लाडकी बहीण योजनेमध्ये मागच्या सरसकट लाभ देण्यात आलेला होता. अनेक चुका आहेत, अनेक अपात्र महिलांना लाडकी बहिणीचा लाभ दिला असं उपमुख्यमंत्री Ajit pawar आता म्हणतात.
हो, मग त्याबद्दल तुम्ही प्रायश्चित घ्या,
काय?
प्रायश्चित राजीनामा द्या. अर्थ खात्यातून हा घोटाळा झालेला आहे. पैसे कोणी दिले? या राज्याचे पैसे लुटले कोणी? या राज्याचे पैसे तुम्ही लुटू दिले. लाडक्या बहिणींनी नाही तर लाडक्या भावांनी नावं बदलून महिलांची आपली म्हणजे आपली स्वतःची नावं बदलून हा लाभ घेतलेला आहे. हजारो कोटी रुपयांचा, शेकडो कोटी रुपयांचा सरकारी कर्मचाऱ्यांनी हा लाभ घेतला आणि तुम्ही तो घेऊ दिला. तुम्ही छाननी केली नाही, तुम्हाला माहिती आहे, पण तुम्हाला मतं पाहिजे होती आणि अर्थ खात्याच्या माध्यमातून ही लूट झाली संपूर्ण. याचं प्रायश्चित कोणी घेतला पाहिजे? हे काय सांगतायत?
साहेब, रायगडचा मुद्दा आहे, त्या ठिकाणी सुनील तटकरे, महेंद्र थोरवे यांच्यामध्ये वाद रंगलेला आहे. जरी टीका केली जाते, सुनील तटकरे यांनी भ्रष्टाचार केलेला आहे.
तुमचं काय म्हणणं आहे याच्यावरती मी मत व्यक्त करावं.
त्या पालकमंत्री पदावर हा सगळा वाद रंगलेला आहे.
त्यांचे नेते इथे येणार आहेत ना आज, नेत्यांना विचारा प्रश्न, आम्ही कशा करता बोलायचं?
साहेब.